आता वळूयात एक महत्त्वाच्या बातमीकडे.
महापालिकेच्या वतीनं विकास आराखड्यामध्ये चक्क साताऱ्यातील ऐतिहासिक वास्तू, किल्ला आणि इमारतींचा समावेश आहे. ही प्रिंटिंग मिस्टेक असावी अथवा नजर चुकीनं छापून आली असावी किंवा सोलापूर महानगरपालिकेला साताऱ्याच्या धर्तीवर सोलापूर शहराचा कायापालट करायचा असेल. यामध्ये इतिहासकालीन जलमहाल, राजवाडा, चार भिंत आदी हेरिटेज वास्तूंचा समावेश आहे. नवीन आराखड्याचा प्रस्ताव मोठा असून संपूर्ण वाचणं तसंच बारीक सारीक त्रुटी, दोष दूर करणं एका व्यक्तीला केवळ अशक्यच. महापालिकेनं प्रचंड पानांच्या प्रस्तावाचं वर्गीकरण केलं असतं तर चुका, दोष दिसून आले असते. मात्र बहुधा ही तसदी घेतली गेली नसावी. अखेर मुबलक पानं असलेल्या नवीन विकास आराखड्यावर आयुक्तांची स्वाक्षरी झाली, याचा अर्थ सर्व काही ओके झालं. ऐतिहासिक साताऱ्याच्या हेरिटेज वास्तू, किल्ला, राजवाडा सोलापुरात अवतरल्यास शहरवासीय निश्चितच त्याचं स्वागत करतील. राहता राहील नवीन विकास आराखड्याचा प्रश्न. तब्बल 19,000 कोटींचा विकास आराखडा 20 वर्षात प्रत्यक्षात साकारल्यास पुढची पिढी महापालिकेचं ऋण कधीही विसरणार नाही. मात्र गेल्या 20 वर्षाचा अनुभव पाहता सोलापूरकरांच्या नशिबी उपेक्षा, अपेक्षा भंग, कमनशिबीपणा, दुर्दैव असे शब्द आले आहेत. सोलापूरवासीय कपाळ करंटेच राहिले. The news plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे यांनी माजी नगरसेवक तथा बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञ शैलेंद्र अमणगी यांच्याशी चर्चा केली.
विचित्र विचित्र प्रकार, म्हणजे हास्यास्पद प्रकार यामध्ये घडलेले आहेत.
हास्यास्पद प्रकार तुमचं उदाहरण सांगतो. आता हे अगदी ह्यांची जबाबदारी आहे ना, ह्यांनी ह्यांना काम सोपवलं, ह्यांनी जे रिपोर्ट दिलं ते तपासून बघणं.
हो. बरोबर.
तपासून बघत असताना हा एक चॅप्टर आहे 9 नंबर, तुम्हाला जे दाखवतो, ऑब्झर्वेशन अँड कन्क्लुजन.
हो हो.
म्हणजे ह्यांनी जे ऑब्झर्वेशन केलं शहराच्या बाबतीत, जे काही ह्यांनी पडताळणी केली त्याचं आणि त्यानंतर त्याचं पृथक्करण करून त्यांनी जे कन्क्लूड केलं आणि त्याचा अनालिसिस करून ह्या डेव्हलपमेंट प्लॅन करत असताना त्याची माहिती संकलन करून त्याचा उपयोग केला असं ते म्हणतात.
अच्छा. बरोबर.
त्यामध्ये हा चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हणतात बघा इथं की ह्यामध्ये जे हेरिटेज स्ट्रक्चर आहे, जुन्या पुरातन वास्तू आहे, त्याचं ऑब्झर्वेशन केलं त्यानं.
हो हो हो.
त्यांनी म्हणतात as per ALU analysis the land under heritage structure is 6.49 hectare which contributes about 0.035% of total land of municipal corporation. And the town has many heritage structures like Ajinkyatara Fort, District Jail, Jalamandir, Rajwada, Char Bhinti, Badami Well. मी आज सोलापुरात माझा जन्म झाला, माझं आयुष्य आज पूर्ण, मी आज 53-54 वर्ष माझं वय आहे.
नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर.
मला अजिंक्यतारा किल्ला सोलापुरात तर दिसला नाही हो. मला तुम्ही दाखवताल का?
नाही, म्हणजे तुम्ही आत्ता हे सांगितल्यानंतर हे धक्कादायक प्रकार आहे. अजिंक्यतारा हा किल्ला म्हणजे कोणीच ऐकलं नसेल. मी पण ऐकलो नाही.
हो
मी पण प्रॉपर सोलापुरातच नेटिव्ह आहे, पण अजिंक्यतारा हा किल्ला आपल्याकडे नाही.
हो.
मला तर दिसलेलं नाही.
माझ्या माहितीप्रमाणे आहे तर तो आहे तो दुसऱ्या कुठल्या तरी स्टेट, म्हणजे सातारा स्टेट.
हा भुईकोट किल्ला आहे, भुईकोट किल्ला आहे, पण अजिंक्यतारा किल्ला नाही, नाव तर बदललेलं नाही.
आपल्याकडे भुईकोट किल्ला आहे, भुईकोट किल्ला आहे, पण त्याचं नाव बदललेलं नाही आहे.
बरं, जलमंदिर आपल्याकडे आहे, बरं राजवाडा आहे, चार भिंती हे काय प्रकार आहे?
नाही, जलमंदिर नाही, राजवाडा पण नाही.
बदामी विहीर कुठे आहे?
हे काय दिलं म्हणजे त्यांनी?
हे काय प्रकार आहे? म्हणजे हे या महानगरपालिका प्रशासनाने किंवा यांनी ज्यांनी याला संबंधित जे बघणारे होते यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या लोकांनी साधा ह्या डाटा वाचायचा देखील कष्ट घेतले नाही असं मला म्हणायचं आहे.
हम्म. हम्म. बापरे, धक्कादायक प्रकार.
आणि खाली सही करतायत, यामध्ये हे जे स्वीकारलेल्या लोकांमध्ये सही आहे ती सहाय्यक संचालक नगररचना त्यांची सही आहे आणि माननीय आयुक्त आहेत जे आज प्रशासनाधिकारी म्हणून काम बघतात त्यांची सही आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
म्हणजे हे सह्याने हे स्वीकार करतात, याचा अर्थ काय आहे की हे सगळं मी वाचलं आणि हे मला मान्य आहे.
आपण सर आत्ता हे जे तुम्ही सांगितलं अजिंक्य तारा किंवा चार भिंती किंवा काय जलमंदिर वगैरे, ह्याचं हे रेफरन्ससाठी वापरलंय का त्याच्यामध्ये तो नेमका उल्लेख आहे?
हो नाही, सोलापूरचं ऑब्झर्वेशन आणि त्याचं कन्क्लुजन हेरिटेज स्ट्रक्चर सोलापूरमध्ये अस्तित्वात आहे म्हणून दाखवतात हे.
हा सगळा प्रकार धक्कादायक आहे प्रेक्षक हो.
म्हणजे जर हे असं जर ह्यांचं ऑब्झर्वेशन असं असेल तर ही जे त्यांनी मांडलेली जी आराखडा, विकास आराखडा आहे आणि जे जे मागच्या 20 वर्षात आरक्षित केलेली भूखंड तीच पुन्हा आरक्षित केलीत, त्याच लोकांची भूखंड ज्या त्याच ओनरची भूखंड अपक्षित केलीत, याचा अर्थ हे कुठेतरी बसून एकाच ठिकाणी बसून सर्वेक्षण न करता अनालिसिस करता, बसून म्हणजे काय की बाबा चार लोक बसून हे मागच्या वेळचं हे असं होतं, आताच हे करायचं आहे, आपल्याला टेंडर मिळालं, हे काम आहे, त्याच्याबद्दल मोबदला एवढा मिळाला, हे द्यायचं, सबमिट करायचं आहे, घाई गडबडीनं कॉपी पेस्ट करून इकडचं तिकडचं गोळा करून केल्यासारखं दिसतंय.
हम्म. तुम्ही मगापासून बसून बसून म्हणतात, नक्की बसून. हा, म्हणजे साधारणतः हे साताऱ्याचं आराखडा इकडे आलाय,
इथं सिरियसली केल्याचं दिसतच नाही. हे जे पूर्ण सर्वेक्षण करून इथं काय गरज आहे, काय आहे, आपण 21व्या शतकात जातोय, AI आहे, इंडस्ट्रियल रिक्वायरमेंट वाढत आहे, सोलापूरचा जो टोपोग्राफिकल लोकेशन आहे, भौगोलिकदृष्ट्या सोलापूरचं जे स्थान आहे त्याचं इतकी सोलापूरमध्ये पोटेन्शियल आहे.
खूप महत्वाचं. हो हो
इथं जनसंख्येमध्ये, इथं लोकांमध्ये, तरुणांमध्ये शैक्षणिक संस्था एवढे आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात तज्ज्ञ मंडळी आहेत, इथं शिक्षण घेतलेली आहेत.
हो.
आज इथं व्यवस्था नाही किंवा इथं उपक्रमाचे उपजीविकेचं साधन होत नाही म्हणून शिकलेले जो इंटेलेक्च्युअल पार्ट आहे सोलापूरचा तो स्थलांतरित होत होता पुण्या, मुंबई, बेंगलोर, हैदराबादसाठी, आणि हा शहर झालंय सेवानिवृत्तांचं शहर.
नाही, हा फार मोठा विषय आहे. नाही नाही, फार मोठा विषय आहे तो. आपण आता तुम्ही जे म्हणताय की अजिंक्य तारा आणि हिचा उल्लेख केला आहे, हा हो, म्हणजे ज्यांनी तयार केलाय त्यांनाही माहीत नाही, ज्यांनी तयार करून स्वीकारलंय, ज्यांनी सह्या केल्यात त्यांनाही माहीत नाही असं तुम्हाला म्हणायचं.
नाही, असं जर होत असेल तर भविष्य काय दिसेल सांगा ना मला. हो, त्यांनी याच्याकडे सिरियसली बघितलेलं नाही.
अच्छा.
ज्या हेतून हा केलाय किंवा जो उद्देश डोळ्यासमोर ठेवून करायला हवं तो साध्य होतो की नाही हे माहीत नाही.
हे बघितलं.
म्हणजे करणाऱ्याला पण माहीत नाही आपल्याला काय करायचं आहे.
करायचं आहे.
आणि ज्यांना ज्यांना करून घ्यायचं आहे त्यांच्या पुढे तर भविष्य काही दिसत नाही. कारण ही मंडळी जी कमिशनर हे टाउन प्लॅनिंगचे येतात, हे बदलीवाले आहेत सगळे. 3 वर्षाकरता सोलापूरला येतात, त्यांना सोलापूरचं नॉलेज किती आहे देव जाणे. ते आपले पाट्या टाकून नोकरी करतात, ट्रान्सफर होऊन निघून जातात.
ठीक आहे.
हे जे माती मारलं जातं हे आपल्याला भोगायचं आहे सोलापूरकरांना. स्टेक होल्डर सोलापूरचे नागरिक आहेत, त्याचा परिणाम नागरिकांना भोगायचा आहे.
सोलापूरकरांविषयी शैलेंद्र खूप तळमळीने बोलतायत आणि ते जे बोलतायत त्यामध्ये तथ्य आहे. शिवाय ते काय म्हणजे आता जे काय त्यांनी सांगितलं हा प्रकार, त्यांच्याकडं हे बुकलेट आहे, म्हणजे जे डेव्हलपमेंटचं आहे त्याच्यामध्ये हा उल्लेख आहे आणि त्याच्यावर आयुक्तांची सही आहे, त्याचबरोबर नगररचना प्रमुखांची पण सही आहे.
हे सबमिट केलेलं बुक आहे, रिपोर्ट आहे.
साताऱ्याच्या ऐतिहासिक वास्तूंचा उल्लेख करत विविध विषयांचा उहापोह शैलेंद्र अमणगी यांनी केला. एकंदरीतच घरचं झालं थोडं, व्याह्यानं धाडलं घोडं, असाच प्रकार सोलापूरच्या नवीन विकास आराखड्याच्या बाबतीत झाला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात मात्र पुढच्या बातमीपत्रात. तेव्हा पाहत रहा फक्त the news plus channel, बातम्या आणि बरच काही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.